Comedy Bite.
नमस्कार काका. काका, कसास तू? सगळं बरं चाललंय का नाही?
ए, तू अटे काय करतेस?
अरे काका, तुझा प्रश्न चुकलाय. तू मापर असं विचार की तू कसास?
माझा प्रश्न बरोबर आहे. तू अटे काय करतेस?
काय काका, मी तुला काय बघायला नाही येऊ शके का?
तू बघायला नाही येस, तू फक्त गिलाला येतेस बस.
जेव्हा तुला भेटायला येते तेव्हा तुमच्या घरात काही ना काही कार्यक्रम असतात. आता मग काय करायचं, जेवून जावंच लागेल, नाही तर तुला राग येईल.
माना तू आईला बस घे, राग येते.
<laughs> काका, मस्त जोक मारला तू.
ते सोड, पण तू आई कला आयलास?
मी नाही ऐकलं का नवं बल्या घेवाचास?
अ घेवाचा आहे, पण ही माणसं जायल्यान तुला फट नाही.
अरे पण हे ऐकून तरी घे पहिले.
अ बोल.
बल्याव घेवाच आहे, ते पैशांची गरज पण लागली गे.
काय पैशाची गरज ना माना? हा हा, दे 5 लाख दे.
हा? मी कना देव?
मग निघमी कला.
मी नसच निम गेलो.
माना पैशाची गरज नाही, देवाच्या पैसेन आमचा धंदा बरोबर चाललाय. बल्याव घेऊन तरी पैसे वरतीन हातान.
वरतीन का नाही? हा. मग माना त्याच विषयावर जरा काम आहे.
बारीक काम म्हणजे lone पाहिजे?
नाही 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 नाही, lone नाही पाहिजे. अरे कर्ज पाहिजे, कर्ज.
अरे त्यालाच lone बोलतान.
असं मग तेच आता हातान पैसे आण का नाही, मला 1 लाख दिलं असतं तर बरं झालं असतं.
तुला बरोबर, पण माना ताप भरेल त्याचं काय?
दे ना काका, माझं अख्खं आयुष्य बदलून जाल.
पहिल्या ती तुटलेली चप्पल बदल.
पैसे मिळाले की चप्पल काय, अख्खं चप्पलांचं दुकान घेन.
दुकान नको घेऊ, ये 200 घे न त्याची नवी चप्पल घे. मी तुला औरच कर्ज देऊ शकते.
200 तुलाच ठेव, आवरा मोठा Nakhwa तू 1 लाख नाही देऊ शकेस.
तुला काय कर्ज देवाला Nakhwa जाईल का मी?
आणि दे ना.
तुला 1 लाख करणार पाहिजे.
माना किराणाचं दुकान टाकायचं आहे.
काय तू वापरतेस का नाही?
हो वापरते, पण हे अख्खं धंद्यान काय मजा नाही.
तुला काय मजा यावासाठी काय कवालीचा कार्यक्रम ठेवू?
तसं नाही, म्हणजे मानावं स्वतःच काहीतरी करायचं आहे.
अरे मग बैंकेत जाऊन lone घे.
नाक्यावरचे 3 बैंकेन गेल तू, ते येऊन lone देत.
स्टेशनच्या बैंकेत जाऊन बघितलं का?
तर ते आपल्याला कोण ओळखी दे?
माना त्यांचा manager वलखी दे.
हा मग तू ये ना माझ्या बरोबर.
चालेल चाल.
ए, मी त्या manager ला कॉल केलता, त्याची बदली जायली.
काय?
हो, नवा manager आलाय, तो फक्त इंग्लिश मध्ये बोलते बस.
बापरे, चला घरा.
ए, काही चालला घरा? आयल्याव ते त्याला भेटून जाऊ बस.
काय लग्नाचं पाकिट टाकायला आल्यावर भेटून जावाला? इंग्लिश कोणाला येते?
माना येते.
काय, तुला इंग्लिश येते?
मग काय, पाचवी पर्यंत शिकलोय मी.
इंग्लिश मीडियमला?
नाही, मराठी मीडियमला.
काय काका, मराठी मीडियमला पाचवी पासून इंग्लिश चालू होते.
तावर बस होते, चाल तू.
चल. ए पवीन?
सॉरी?
नाही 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 काका, यो सेम पवीन सारखं दिसते की नाही?
नाही.
डोले चेक करून घे एकदाचे.
तुला कोण न कोण दिसते.
नमस्ते सर. सर, मला lone पाहिजे.
Okay, you fill up the form.
हं? काय बोलला?
फॉर्म? अरे, युनिफॉर्म नाही का घातला तू?
काय, lone घेवासाठी युनिफॉर्म घालायला लागते?
आता त्यांच्या bank चा नियम असेल.
अरे यार सर, you लाठी सांगितले असते ते आय घातले असता, but no uniform.
Okay, what is your source of income?
काय बोलला?
टॅक्स बद्दल विचारते वाटते.
अरे आटे हातान पैसे नाही येत ना, इन्कम टॅक्स करना भरायचा? Sir, no income tax.
No income. Okay, do you have a guarantor?
अरे यान मला काय घाल दिली का?
नाही.
मग तो गिराटर काय बोलला?
मला वाटते तो गिटार बोलला.
काय, loneचा आणि गिटारचा काय संबंध? तुला खरोखर इंग्लिश येते का?
अरे येते ना म्हणा, त्याने गिटारच सांगितलं.
गिटार? माना गिटार नाही वाजवते. No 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 guitar, no guitar.
Your guarantor?
Me guitar? आपला काही संबंधच नाही.
Oh my God, what's your CIBIL score?
Bill? Light bill लागते का?
तू झेरॉक्स नाही आणल्या?
नाही.
Sir, you are not eligible.
म्हणजे काय रे?
तू एरास.
हा?
तो एलिजिबल बोलला.
एलिजिबल म्हणजे पक्का एरा.
काय?
Sorry sir, but I can't give you loan.
Sorry काय सॉरी? पहिल्या एरिया बोलायचं मग सॉरी बोलायचं.
Get out.
Get out का गेट आउट?
हे चाल, नाही ते पाठीन बांबू फुटतील.
बघ.
This is bank, not a charitable trust.
बरं झालं टायमावर त्यांना निघालू, नाही तर तुझ्याबरोबर माझ्या गावाला डील झाल्या असत्या.
तुझ्यावर ना झालं सगळं.
काय माझ्यावर ना?
इंग्लिश येते, इंग्लिश येते, घंटा येते तुला, पाचवी नापास.
ये बरं आहे, तुमची मदत करा न त्यावर ना ऐकून घ्या तुमचं.
मग काहीच फायदा नाही झाला बैंकेत जाऊन. आता पैसे केना मिळतील?
एक काम कर, अमदाचं वर्ष वापर न नंतर पैसे जमा कर न टाक दुकान.
नाही, मला आत्ताच पैसे पाहिजे.
कला आताच कला पाहिजे तुला?
ते
काय आहे तो? काय आहे तो? हा.
अरे जया Nakhwa ये, कोणाला झाली ते?
तो हरी काय तो हरी?
यो काय?
ए जय Nakhwa, कदायला तू?
येऊन 25 वर्ष जायली म्हणा.
काय?
तू ते सोर न माझे पैसे दे.
अरे मी then ना 2 दिवसात.
आज देवता होतास का नाही? मग आताच दे.
कन्याचे पैसे?
किराणाचं दुकान टाकायचं सांगून मापारनं 1 लाख रुपये घेऊन गेलता यो.
कव?
गेले वर्षा.
काय मापर 1 लाख मागायला आलता?
कन्याला?
किराण्याचं दुकान टाकायला.
ए कौरिक दुकान टाकायचास तू? हा.
नाही नाही नाही, नाही, म्हणजे मी काकासपण पैसे घेऊन तुलाच देवाच होतो.
मग दे.
दे काय दे, तुम्हाला फसवायला आलता?
हो, नाही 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 नाही.
मारणं याला मारणं.
चाल, तुला किराण्याचे दुकान नेऊन किलोवरी किती आहे?
ए, Nakhwa नको नको नको, ए नको नको नको, सोनू सोनू सोनू, ए ए नको नको नको.
तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल ते मग लाईक करा, शेअर करा न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसते ना ते दाबा न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, कळलं ते बीजा व्हिडिओ यावाच्यान. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.